Welcome to Rashmi's Rasoi. Bakery style chicken patty तुम्हाला बनवायची आहे का? तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. चिकन खिमा पॅटीस बनवण्यासाठी आपण हा अर्धा किलो चिकनचा खिमा घेतलाय. नंतर 1 टेबलस्पून चिली फ्लेक्स, अर्धा चमचा हळद, 2 टेबलस्पून जिंजर गार्लिक क्रश घेतलाय आपण. नंतर 1 चमचा गरम मसाला, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, एक लेमन फुल स्क्वीज करून घेतलाय, एक आपली येलो पेपर आहे ती बारीक चिरून घेतली आहे. तळायसाठी तेल यूज करणार आहोत. एक रेड पेपर पण बारीक चिरून घेतली आहे. हे मक्याचे दाणे घेतलेत, हे बॉईल करून आपण यूज करणार आहोत. नंतर गार्निशिंगसाठी कोथिंबीर यूज करणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. चिकन खिमा पॅटीसची पारी बनवण्यासाठी हा आपण 4 कप मैदा घेतलाय आणि 4 टेबलस्पून मोहनासाठी आपण तूप यूज करणार आहोत. सर्वात आधी पॅटीससाठी स्टफिंग बनवण्याकरता आपण ह्या पॅनमध्ये एक 2 टेबलस्पून एवढंच तेल घेणार आहोत. तेल गरम झालं की यात आपण आलं लसूण क्रश ॲड करूया. थोडंसं परतून घ्यायचं आहे. तेलावर परतून झालं की हा जो चिकन खिमा आपण घेतलाय तो ॲड करूया. ॲड करताना गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. हा चिकन खिमा मी आपल्या चाळणीवर ठेवून स्वच्छ धुवून घेतलाय. आता ह्याला व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, हाय फ्लेमवर आपण हे चिकन शिजवून घेणार आहोत. पण चिकन शिजवायच्या आधी त्यात आपण अर्धा चमचा हळद, हे चिली फ्लेक्स घेतलेत म्हणजे थोडा तिखटपणा येण्यासाठी, आणि हा गरम मसाला ॲड करणार आहोत. मीठ सर्वात लास्ट ॲड करायचं आहे. आता हाय फ्लेमवरच ह्याला व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे 1 मिनिटासाठी. तुम्ही बघू शकता 1 मिनिट झालंय, आपण हे चिकन ह्याच्यावर परतून घेतोय. आता ह्यात आपण लिंबाचा रस ॲड करणार आहोत. एक पूर्ण लिंब मी घेतलेला, चवीप्रमाणे मीठ. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, 1 ते 1.5 मिनिटातच आपण झाकण न देताच हा चिकन खिमा आपला व्यवस्थित शिजलाय. आता गॅसची फ्लेम मी थोडी मीडियम ठेवते आणि हे पूर्ण पाणी ह्यातलं आहे ते आपण थोडं इव्हॅपरेट करायचं आहे.
हे बघा, ह्या स्टफिंगमधलं सगळं चिकनचं पाणी एकदम इव्हॅपरेट झालं आणि आपण ह्या कालत्यांनी त्याला थोडं स्मॅश पण करून घेतलंय. आता ह्यात आपण बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहोत. नंतर रेड पेपर, ही येलो पेपर. लक्षात ठेवा, कांदा आणि हे दोन्ही पेपर आपल्याला जास्त शिजवायचे नाही आहेत. हाय फ्लेमवर फक्त एक चांगली वाफ काढायची आहे त्याला मिक्स करताना. हे दोन्ही पेपर आणि कांदा मिक्स करून झालं की हे शिजवलेले कॉर्न आहेत ते ॲड करूया. कॉर्न टोटली ऑप्शनल आहेत, तुम्ही नाही यूज केले तरी चालतील, पण खूप छान टेस्ट येते म्हणून मी कॉर्न ॲड केले. आता हे व्यवस्थित एक हाय फ्लेमवर अर्ध्या मिनिटासाठी फक्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपली ही स्टफिंग रेडी झाली आहे. ही चिकन किम्याची स्टफिंग मी ह्या प्लेटमध्ये काढून घेते आणि हे गार होईपर्यंत आता आपण पारी बनवण्यासाठी पीठ मळून घेऊया. चिकन किम्याच्या पॅटीच्या पारीसाठी आपण हा 4 कप मैदा घेतलेला, म्हणजे 4 टेबलस्पून त्याच्यात आपण तूप यूज करणार आहोत. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपच यूज करा, तुपानी छान खुसखुशीत बनतात. आता ह्यात थोडं चवीप्रमाणे मीठ ॲड करूया आणि हे तूप ह्या मैद्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं क्रम्बल्ड फॉर्म होईल ना असं. हे बघा, तूप आपण मैद्याला व्यवस्थित असं चोळून घेतलंय, म्हणजे हा असा लाडू फॉर्म व्हायला हवा, म्हणजे आपलं हे मोहन बरोबर आहे. आता ह्यात पाणी ॲड करून मीडियम कन्सिस्टन्सीचा आपण हा गोळा तयार करून घेणार आहोत. हे बघा, मैद्याचा छान गोळा तयार झाला. जवळपास 1.25 ग्लास पाणी मला ह्याला लागलंय. आता ह्याच्यावर आपण अगदी 1 टीस्पून एवढंच तेल घालणार आहोत आणि ह्या पिठाला व्यवस्थित लावून घेणार आहोत. पीठ एक 10 मिनिटासाठी आपण सेट होण्याकरता ठेवणार आहोत. चिकन किम्याची स्टफिंग आपली गार झाली आहे. आता ह्यात आपण कोथिंबीर ॲड करणार आहोत. मूठभर कोथिंबीर मी बारीक चिरून घेतली आहे आणि थोडा पुदिना पण ॲड करते, म्हणजे खूप छान फ्लेवर येतो ह्याला. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, चिकनची स्टफिंग आपली रेडी झाली आहे. आता चिकन पॅटी बनवायला सुरुवात करूया. हे मैदा जो आपण मळून ठेवलेला तो व्यवस्थित सेट झालाय. आता ह्यातला आपण एक पिठाचा पेढा काढून घेऊया, म्हणजे चपातीला घेतो तेवढा. हा पेढा आपण बनवून घेतलाय. मैद्यामध्ये मी डीप करते आणि एक ह्याची पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला.
ही बघा, मीडियम लेअरची आपण ही, अगदी थिन पण नाही आणि एकदम जास्त थिक पण नाही, चपात्या करतो ना त्याच्यापेक्षा थोडीशी जाडसर ठेवली आहे. आता ह्याला आपण तेलाने ग्रीस करून घेऊया. ब्रशनी व्यवस्थित तेल स्प्रेड करायचंय. आता ह्याच्यावर थोडासा मैदा पण आपल्याला स्प्रिंकल करायचंय. मैदा स्प्रिंकल केला का ह्याला हाफमध्ये आपण फोल्ड करून घेणार आहोत. हे बघा, थोडासा प्रेस करायचा हाताने. नंतर पुन्हा ह्याला आपण तेल लावून घेणार आहोत. तेल लावून घेतला का पुन्हा एकदा मैदा थोडा स्प्रिंकल करायचा आहे. पुन्हा त्याला एक डबल फोल्ड करायची आहे. हे बघा, आणि हाताने असं प्रेस करून घ्यायचंय आपल्याला. प्रेस करून झालं की अगदी थोडंसं लाटणं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ती थोडी मोठी होते. हे बघा, अशी पण ब्रेथनी पण, म्हणजे कट केल्यावर त्याची छानशी लेअर येते. आता पुन्हा याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आता मैदा स्प्रिंकल करून त्याला असं राऊंड करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, अगदी टाईट राऊंड करायचं आहे आणि हा जो एंड आहे तो व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे ते उघडणार नाही. त्याला असा थोडा रोल करायचा. हे बघा, अशी लेअर ह्याला येते. आता ह्याला मधनं आपण कट करून घेणार आहोत. तुम्ही थ्रेडनी कट केलं तरी चालेल. बघू शकता किती छान लेअर आलेत. ह्याच्यावर थोडा मी मैदा स्प्रिंकल करते आणि याला अगदी अलगद हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जास्त प्रेस नाही करायचं, अगदी अलगद हाताने ह्याला आपण व्यवस्थित लाटून घेणार आहोत. ही बघा, जो आपण गोळा तयार केलेला त्याची ही अशी पुरी लाटून घेतली आहे. आता ह्यात आपण चिकनची स्टफिंग भरून घेणार आहोत. मी जवळपास 2 चमचे एवढी स्टफिंग ह्यात भरली आहे. आता ह्याला आपण फोल्ड करायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही स्क्वेअर देखील करू शकता, पण मी राऊंडमध्येच करणार आहे, म्हणजे दिसायला पण खूप छान दिसतात. थोडासा पाण्याचा बोट असा लावायचा, म्हणजे हे व्यवस्थित बंद होते. आणि नंतर ह्याला हाताने असा शेप द्यायचा आहे.
हे बघा, आणि अगदी अलगद हाताने ह्याला आपण थोडं प्रेस करणार आहोत आणि आपली ही पॅटी तयार झाली आहे. अशाच पद्धतीने मी पहिल्यांदा 4च पॅटी तयार करून घेते. हे बघा, 4 पॅटी ह्या मी तयार करून घेतल्यात आणि गॅसवर आपण तेल गरम करत ठेवले. तेल अगदी मीडियम फ्लेमवरच गरम करत ठेवलेलं. टेम्परेचर चेक करूया. तुम्ही बघू शकता पीठ घातल्याबरोबर लगेचच ते वर आलंय. आता एक एक करून आपण गॅसची फ्लेम लो केली आणि लो फ्लेमवर ही पॅटी आपल्याला तळून घ्यायची आहे. तुम्ही बघितलं असेल तेलात पॅटी टाकल्याबरोबर मी लगेच त्याला हात नाही लावला, अगदी एक अर्धा मिनिटं तरी जाऊ द्यायचंय आणि नंतर त्याला आपण असं बाजूला करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि लो फ्लेमवरच ह्या आपण दोन्ही बाजूनी व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता एकच मिनिटं झाले. हे बघा किती छान लेयर त्याला आलेत. आता ही पॅटी मी पलटून घेते आणि लक्षात ठेवा लो फ्लेमवरच ह्याला व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचं आहे, तरच ह्या छान क्रिस्पी बनतात. 5 ते 6 मिनिटं झाले, आपण हे पॅटी दोन्ही साईडनी फ्राय करून घेतले. आता गॅसची फ्लेम मी हाय करते. हाय फ्लेमवर त्याला छानसं असं पलटून घ्यायचं आहे दोन्ही बाजूनी. आणि आता हे पॅटीस तयार झालेत. आपण हे पॅटीस एक एक करून काढून घेऊया. लक्षात ठेवा, कोणताही तळण्याचा पदार्थ डीप फ्राय करतो तेव्हा काढताना गॅसची फ्लेम हाय करायची आहे, म्हणजे ते छान क्रिस्पी बनतात. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे हे आपले चिकन पॅटी तयार झालेत. अशाच पद्धतीने मी उरलेले पॅटी देखील फ्राय करून घेणार आहे. एक एक करून सर्व हे चिकन पॅटी आपले रेडी झालेत. आता आपण हे चिकन पॅटी सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता घरच्या घरी किती छान असे आपले हे चिकन पॅटी तयार झालेत. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे चिकन पॅटीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे चिकन पॅटी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे चिकन पॅटी कसे झालेत ते. जर तुम्हाला मी बनवलेला हा चिकन पॅटीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.